थारनेर तो प्रवास आहे अनाथ आश्रम, अनाथ आश्रम तिंग मी 11वी 12वीले दूधना व्यवसाय, वडापाव वाटणं, कपडा रेडीमेड विकणं, किन्नरना गाड्या भरणं, वरुड भटाणं, आपला पुढं उटावत बिटावत खर्द फिरद सर्व, बोरखेडा असली, बबडा, जोडणांता, मांजरो, त्या बठ्ठा गावेसमा मी ब्लाऊज पीस इकू, मॅग्नेटना माळा इकू, कदा त्या चप्पल इकू त्या मॅग्नेटवाल्या.
सीजनेबल व्यवसाय सुद्धा
हा, सीजनेबल व्यवसाय, छत्र्या छुत्र्यासना असा व्यवसाय करता करता तडेंगा थोडंसं जन्मता आयडिया होती की काहीतरी करणं पडेल. तो प्रवास नंतर मी शिक्षण लिधं, MA कर, नंतर MBA कर, MPhil कर, प्रत्येक शिक्षण मी पार्ट टाइम जॉबमा करा, 4 वर्ष नोकरी करू. नोकरी करताना उद्देश ठेवा की मना पगार कितला आहे ते घेतात. नोकरी करताना एकच करा की नोकरी करताना एकच उद्देश ठेवा की मला काहीतरी ज्ञान पाहिजे, शिक्षण पाहिजे. साधारण जो मिडल क्लास फॅमिली राहस ना, तो आपला आई वडील आणि परिवार दखस, मग तो सेफेस्ट तो नोकरी शोधस की बुवा आपले माले नोकरी चांगली आहे. पण तुम्ही नोकरी अहो कम्फर्ट झोन आहे. नोकरी हो तुम्हाला घरदार, परिवार, पोट, शिक्षण चलाईन, एक शेवटले रिटायरमेंट तुम्हाला एखादा घर बनीन. पण त्यांनापेक्षा मना असा उद्देश आहे की तुम्ही नोकरीपेक्षा व्यवसाय निवडा. व्यवसाय निवडताना व्यवसायमा रिस्क आहे, थोडीशी मोठी रिस्क आहे. जेवढी मोठी रिस्क तेवढा मोठा तुमले बेनिफिट बी शे. पण व्यवसायमा उतरताना थोडा संघर्ष आहे. जसं नोकरी करताना तुमले 3 वर्ष, 2 वर्ष संयम ठेवणा पडस, तसं कुठलाही व्यापार करताना सुद्धा तुम्ही 2 ते 3 वर्ष नुकसान हो या फायदा हो, तुमले संयम ठेवणा पडीन. त्रास होईन थोडा. जी गोष्टले पहिले त्रास वस ती नंतर आपले सुख देस. म्हणून व्यापार करताना थोडा त्रास होऊ शकस. आपले व्यापार निवडा, त्रास होईन. येणारी पिढी मी एकच म्हणस, नोकरीना मागे पयापेक्षा तुम्ही स्वतःना व्यवसाय करा. व्यवसाय करणार 100% तुम्हाला तुमले वचन देस मी की तुम्ही तुमनं भविष्य उज्ज्वल 100% होणार, हे माझं लिखित वाक्य आहे.
नमस्कार, जय खानदेश मंडळी, Mana Khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत शे. तर आते आजनी ती स्टोरी आहे, खूप मोटिवेशनल स्टोरी आहे. तुमले काय वाटत आम्ही आज सुरतमा आहेत किंवा खानदेशमा आहेत? नाही, आज आम्ही पहिल्यांदाच येलेत कोठे तर मुंबईना प्रवास मायलेत आणि कोणले भेटाले? खानदेश पुत्र, खानदेशना पुत्र, खानदेशना युवा, खानदेशना पुत्र, मुंबईमा शेत मोठा उद्योगपती, एक आपला खानदेशना थारनेर गावमा राहणारा युवा से अमळनेरमा मोठा उद्योगपती आणि खानदेश पुत्र आपला दादान तेसले भेटना महाराष्ट्रमा उद्योग रत्न पुरस्कार, महाराष्ट्र उद्योग रत्न पुरस्कार 2025 तेसले पुरस्कार भेटना धनराज दादा राजपूत. आणि थेट मुंबईमा खानदेशी व्यक्तीने एवढा मोठा व्यवसाय आहे आणि तेसना संघर्षमय प्रवास कसा आहे आणि असं सुद्धा ऐकेले की तेसनी अनाथ आश्रममा राहीसने आपलं शिक्षण पूर्ण करेल. तेसना संघर्षमय प्रवास आजनी तरुण पिढीले खूप मोटिवेट करणारी आहे, खूप मोटिवेशनल आहे. आणि तेसना संग आपण बातचीत. दादा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमा. आपला परिचय, आपला पूर्ण परिचय, गाव आणि पूर्ण नाव आपल्या दर्शकांना सांगा.
मना नाव शे धनराज गोकुळसिंग जमादार. मना गाव थारनेर, शिरपूर तालुका.
बरोबर.
मुंबईमा आटे कितला वर्षापासून स्थायी व्हयनात आपण?
मी मुंबईमा उनू 2007 पासून.
बरोबर.
त्यांना आधी मी नोकरी करी 4 वर्ष जळगावले.
हा.
त्यानंतर मी 2007 मा मुंबईले उनू आणि एक बांधकाम आणि औद्योगिक क्षेत्रामा जे सेफ्टी वस्तू लागतीस, जसं सेफ्टी नेट आमनं मोठं एक बेबी प्रोडक्ट शे.
बरोबर.
त्यानंतर जे हेल्मेटपासून तर शूज लगा जी वस्तू लागस ते आमनं पूर्ण भारतभर यांना प्रसार आहे आणि आमनं मुंबई हे हब आहे. आणि 2007 मा मी जेव्हा विचार करा की आपले जर एखादा उद्योग आणि व्यापार करणार आहे तर भारतमा सर्वात चांगली जी सिटी, आर्थिक राजधानी, ती मी मुंबईनं निवड करी. आणि आज मुंबई एक कर्मभूमी म्हणी, जन्मभूमी म्हणी खानदेश आहे, पण कर्मभूमीने मला तेवढा सपोर्ट करा.
बरोबर.
आणि अहो मना जो उद्योग आहे बालाजी सेफ्टी प्रोजेक्ट नावना, तो आज पूर्ण भारतभर आणि बाहेर बी म्हणा एक्सपोर्ट आहे.
बरोबर. आणि असं ऐकले की आपला संघर्षमय प्रवास खानदेशमा खूप म्हणजे प्रेरणादायी आहे आजनी तरुण पिढीला एक.
त्यानंतर एक जीवन आणि एक निश्चय करा की नोकरी करापेक्षा नोकरी द्यावानी आणि अहो निर्धार लेसी मी मुंबई निवड. त्यानंतर मला जो प्रवास आहे 2007 पासून 2025 पर्यंत जो मोठा प्रवास आहे, जर मी आज या पदावर शे येण्यामागे खूप मोठा संघर्ष शे, खूप मोठा लोकांना प्रेम आहे, आशीर्वाद आहे, पण सर्वात मोठा संघर्ष आहे जे तुम्ही मला सांगा की नवीन पिढीले काय प्रेरणा भेटीन. नवीन पिढीले एकच दिसू प्रेरणा की नोकरी करा या उद्योग करा, प्रामाणिक करा, कष्ट करा, मेहनत करा, पण मना एकच प्रोत्साहन राहील की नोकरीपेक्षा का नाही व्यवसाय करा, छोटा मोठा व्यवसाय करा, कुठलाही व्यवसाय करा, कुठलाही व्यवसाय करताना लाज बाळगू नका. जसा मना व्यवसाय आहे दोरखंड व्यवसाय आहे, तर अहो दोरखंड व्यवसाय कोण आहे? बोरी समाज, गुजराती समाज होईन किंवा इतर हिंदी समाज होईन, असा काही समाज हे कुठला बिझनेस नाही आहे. तो निवडा आणि तो आज पूर्ण भारतभर, आज पूर्ण विश्वभर त्यांना प्रसार होईना, त्यांनी खूप प्रकारे मागणी वाढणार. बिझनेस निवडा, कुठलाही बिझनेस करा, एखादा छोटा हात गाडी का असेना, एखादी अंडा पावणी गाडी का असेना, कापड उद्योग का असेना, कुठलाही असं व्यापार व्यापार आहे. आणि व्यापारद्वारे जे तुम्ही शिकायला भेटीन, जे तुम्ही आर्थिक प्रगतीसोबत जे तुम्ही सामाजिक प्रगती हो, जे तुम्हाला व्यक्तिमत्व बनवणं विकास आहे, विकासना मोठं साधन म्हणजे एक व्यापारच आहे.
नोकरी कितला वर्ष करे आपण?
मी जळगावले असताना 2002 ते 2007 पर्यंत मी 4 वर्ष नोकरी करी. नोकरी करताना जेव्हा मी स्वतःला ओळख की यार जर मी नोकरीમાં इतका परिपूर्ण आहे तर मी स्वतःला का नाही ओळखू, तर मी स्वतःला ओळख आणि स्वतःला विचार कर की मी एक स्वतः एक व्यवसाय चालू करसू, एक बिझनेस करसू.
बरोबर.
अहो व्यापारना काही कुठला परिवार बॅकग्राऊंड नाही आहे, कुठलाच काही शिक्षणशी संबंध नाही आहे, शिक्षण खूप वेगळं, व्यापार वेगळं आहे. तुम्हाला जो क्वेश्चन आहे की साहजिक आहे की जर माणूसनी दृढ निश्चय, एक प्रामाणिकपणा आणि एक जर चिकाटी ठी तर जीवनमा प्रत्येक गोष्ट शक्य शे. हे जिवंत उदाहरण आहे. मना कटिंग जर तुमने लेना होईन तर 100% प्रेरणा ल्या.
आर्थिक सहकार्यापेक्षा प्रेरणा खूप महत्वानी, प्रेरणा लिया आणि येणारी नवीन पिढी जी आहे, प्रेरणा लिसनी त्यांनी नवीन भवितव्य उज्ज्वल करो, अशी मनी इच्छा आहे.
बरोबर. आते बरोबर. अच्छा, आणि आपला खानदेश थायनेर ते मुंबईपर्यंत ना कसा राहिना संघर्षमय प्रवास? पुढे वाटना का असं डगमगना तुम्ही की नाही यार, जाऊ द्या, ते आपला काय नाही वा, सोडी दे?
या माझं जन्मगाव थाळनेरपासून लहानपणापासून वडील वारले, तिथून मी संघर्ष बघत राहिलो. दारिद्र्यातून माझं शिक्षण झालं पूर्ण. ओके, आई विधवा होती, शिवणकाम केलं, बहिणींनी शेतमजुरी केली, मी स्वतःही शेतमजुरी केली. लहानपणापासून आहे ना संकट दुःख पाहायची सवय होती. असं नाही की मला माझ्या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, माझ्या बिझनेसमा म्हणा जे बी आहे की मला संकट नाही होणं किंवा दुःख नाही होणं किंवा मला पराभव नाही होणं, असं कुठलंच तुम्हाला नाही आहे क्षेत्र की जेव्हा तुमले पराभव यावा नाही की तुमले दुःख यावं नाही, पण त्या प्रत्येकवर संकटवर मात करणे तुम्हाला मग क्षमता पाहिजे. आणि त्या 4 वर्ष म्हणजे नोकरी नव्हती, ती 4 वर्ष म्हणा एक इन्स्टिट्यूटमा म्हणजे ट्रेनिंग होती.
बरोबर.
त्या ट्रेनिंगद्वारे मी विचार करा की आपण स्वतःना एक बिझनेस चालू करा ना, आणि असा थाळनेर ते पुरा मुंबई प्रवास, आज आर्थिक राजधानी जी मुंबईनी शे, तेव्हा आज आपलं व्यापार व्यक्तिमत्व खूप परमेश्वर कृपेने चांगलं शे, येणापुढेही चांगलं होईल. आणि जो प्रवास आहे ते प्रवास प्रत्येक युवा पिढी असो या कोणी नवीन जनरेशन असो, त्यांनी नक्की व्यापाराकडे झोक देणं हाऊच मना एक उद्देश राहील.
तर आई जी मुंबई सिटी आहे, ड्रीम सिटी आहे ना, मा परिवारनं गुजराण चलावणं सुद्धा मुश्किल आहे, पण एवढी सिटीमा तुम्ही एवढा मोठा व्यवसाय उभा करी टाका आणि तेने तुम्ही कामगिरी देखील महाराष्ट्र शासन द्वारा महाराष्ट्र उद्योग रत्न 2025 ताई तुमले सन्मानित करेल, याविषयी काय सांगशात?
खूप म्हणजे गर्वानी गोष्ट आहे, स्वतःसाठी बी खूप गर्वानी गोष्ट आहे. एक दोन दिन मला झोप बी लागली नाही की यार आपण कुठला पुरस्कारासाठी कामं करतच नाही, पण आज महाराष्ट्र उद्योग रत्न पुरस्कार आपल्याला प्रदान होईना, तर नक्कीच आपलं कार्यशैली खूप चांगलं शे. आणि या विषयावर कधी कधी विश्वासही बसणार नाही, पण ज्यावेळेस लोकेसना जवळ माहीत पडणं आणि जवळ लोकेसना शुभेच्छाना वर्षाव होणं, समाज असो, गाव असो, ओके, तालुका असो, इतका वर्षाव आला आणि त्यांना नंतर मला व्यापारी मित्रमा जो व्यापार पूर्ण भारतभर आहे, प्रत्येक सिटीकडे मला मेसेज होणार की सेफ्टी प्रोडक्ट आणि सेफ्टीना वस्तू विकणारा मा पहिला भारतीय माणूस आहे की ज्याले राज्य स्तरवर एक महाराष्ट्र उद्योग रत्नना पुरस्कार भेटणार. त्यांना कडे इतलं अभिनंदन होणं, त्या अभिनंदनद्वारे इतले मला प्रेरणा भेटेगी की नाही यार, म्हणजे मंजिल तो बहुत दूर है और लढना पडेगा. हे विचार घेऊन अजून मी पूर्ण प्रेरणाने काम करणू. आणि अहो महाराष्ट्र उद्योग रत्न असो या कुठला अजून कोणाला पुरस्कार असो, यासाठी तर नक्कीच मी काम करेल. पण माझ्या इथं मुंबईमध्ये तुम्ही जसं बोललात की आठे तर लोकेस एक दिन कधी फिरायला होणार तरी जीव घाबरस, तरी दम लागस, किंवा आठे खूप म्हणजे एक वेगळी नगरी.
तर याई नगरीमा एक उदरनिर्वाह बी होऊ शकस नाही आणि आई नगरीमा आपण जो बिझनेस बनावा, जो व्यापार बनावा, या ठिकाणी लोके विचारतस की भाऊ, तुमना आई सेकंड जनरेशन शे का, ओके, का तुमना वडीलना काहीतरी सेटअप होता हो? तर त्यावेळेस मी सांगस की नाही दादा, हे मना फक्त 10-15 वर्षांना सेटअप आहे. त्यावेळेस लोकांशी विश्वास बसस नाही की मी खरंच खानदेशी शे का मराठी शे का मी गुजराती का सिंधी का मारवाडी, असं एक व्यक्तिमत्व बनावं. पण व्यक्तिमत्व बनवताना, प्रवास करताना एक स्वतःने एक प्रतिमा आपण अडे बनाई आणि व्यापार बनावा. आज आपल्याकडे कमीत कमी 100 लोकेसना वरते परिवार आपल्यावर चालस. या ठिकाणी कितल्या तरी टेम्पो गाड्यावाला, कितला तरी लोके आपल्यावर पोट भरतात. आज कमीत कमी जर ॲव्हरेजनी पकडं तर मुंबईमा बालाजी सेफ्टी प्रोजेक्टवर 250 ते 300 परिवारना पोट भरस.
धन्यवाद दादा, धन्यवाद. आपला किमती वेळ काढीसनी आम्हाला आपण समय दिदा आणि खूप आनंदी गोष्ट आहे, खूप गर्व असं आमना अंगले काटा फुटतस की आमना खानदेशना पुत्र आज मुंबई सिटीमा एवढा बिझनेस लिसनी बसेलेत आणि आमना शुभेच्छा आहेत तुमले समस्त खानदेशवासीच करताई की how business आजू 10 पट वाढो अशा आमनी शुभेच्छा आहेत. आणि समस्त खानदेशना युवासले आपला धनराज दादा येसनी आई स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरीसनी त्यासनी जी स्टोरी आहे खूप मोटिवेशनल स्टोरी आहे आणि तुमले बी जरी काही मार्गदर्शन लागणार असेल तर दादा संपर्क तुम्ही करू शकतास. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय खानदेश.